पुण्यातल्या मुठा नदीवरचा पूल रखडलाय केशवनगर मधला पूल सात वर्ष होऊन सुद्धा अपूर्णच आहे दोन हजार चोवीस पर्यंत या तर उर्वरित दहा टक्के कामाला मात्र मुहूर्त मिळत नाहीये बिल्डर लॉबीनं या पुलाचं काम बंद पाडल्याचा आरोप होतोय बिल्डर लॉबीच्या वादाचा या पुलाला फटका बसतोय समृद्धी हायवे सात वर्षात बांधून वाहतुकीसाठी खुला सुद्धा झाला पण पुण्यामधल्या मुठा नदीवरचा केशव नगर भागातला एक पूल गेली सात वर्ष रखडलाय कारण काय तर खराडी आणि केशवनगर भागातल्या बिल्डर लॉबीमध्ये सुरू असलेली फ्लॅट विक्रीची भांडण आहे कारण हा पूल झाला तर केशवनगर पुलावरून लगेच खराडीला जाता येईल पण त्यामुळे खराडीतल्या बिल्डर मार्केटचं डाऊन होऊ शकतं म्हणून हा पूर्ण होऊ दिला जात नाही असा आरोप केशव नगरच्या रहिवाशांनी केलेला आहे दरम्यान केशव नगर रहिवाशांसोबत संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी मी आत्ता तुम्हाला केशवनगर आणि खराडी या दोन्ही उपनगरांना जोडणाऱ्या आहे पुलाच्या रखडलेल्या पुलाची कहाणी सांगणार आहे म्हणजे शोकांती म्हणलं तर वावगं ठरणार नाही आमच्या केशवनगरला कुठेतरी हे बिल्डर खराडीचे बिल्डर खराडीच्या हे केशवनगरला कुठेतरी कोपऱ्यात घालण्याचा प्रयत्न करत आहे आमचं कुठेतरी ह्या संदर्भात नुसकान होत गेले पाच ते सात वर्षापासून आम्ही अंधारात असल्यासारखं आम्हाला मुख्य रस्ता एकच आहे मुंडवा मार्ग आहे व्यतिरिक्त केशवनगर बाहेर पडायला रस्ता नाहीये तर हा जो ब्रिज झाला इथं एटी पर्सेंट लोक इथं आय टी पार्क आहे त्याच्यामुळे इथं राहतात आणि इकडे पण तेच आहे हा ब्रिज झाला तर दोघांचे रेट्स मध्ये खूप फरक आहे त्याचा अफेक्ट होता बिल्डर लॉबी हा पूल झाला तर याला आउट नाहीये एक्झिट नाहीये व्यवस्थित जर कॉर्पोरेशननी पहिलं रोड बाहेरचे रोड केले तरच याचा उपयोग या पुलाचा नाहीतर ह्या पुलामुळे आतमधी गा म्हणजे आत मध्ये हा पण बाप पूल गर, होणं गरजेचं आहे पूल होणं गरजे होणं गरजेचं आहे बघा व्हिडिओ जर्नलिस्ट विकामलेस चंद्रांत फुंदे झी मीडिया पुणे